नगरचे आप आपले शिवाजीराव करडिले यांचं सदुसष्ट वर्षाचं ते होते अल्पशा निधन मला मोठं आश्चर्य वाटतं आणि धक्का सुद्धा बसला कारण कर्डिले हे खरं म्हणजे एक चांगले पैलवानच होते आणि माझ्याबरोबर ते विधान सभेत आणि विशेषतः मंत्रिमंडळात सुद्धा होते राज्यमंत्री म्हणून त्यामुळे त्यांचं हे निधन जे आहे हे अतिशय अपेक्षित अनअपेक्षित आहे आणि अन कोणी विश्वाससुद्धा ठेवणार नाही आता नेहतीच्या मनात काय असतं आपल्याला काय सांगता येत नाही मी त्यांना माझ्यातर्फे पक्षातर्फे आदरांजली अर्पण करतो आणि परमेश्वर त्यांच्या आत्म्यात शांती देव अशी प्रार्थना करतो ओबीसी मेळावा आहे आपण बीडमध्ये आज पुन्हा एकदा एल्गार आपल्याला बघायला मिळेल या हो आता ज्या काही घटना ज्या आहे मागच्या सप्टेंबर सुरुवातीपासून झालेल्या आहेत आणि त्यामुळे संपूर्ण ओबीसीची भावना झालेली आहे राज्यामध्ये की ओबीसीचं आरक्षण संपुष्टात येत आणि त्यामुळे जवळपास जोड़ चौदा पंधरा जणांनी चिठ्ठ्या लिहून काही लोकांनी त्यांच्या मोबाईलवर मेसेज पाठवून आत्महत्या के केलेली आहे खरं म्हणजे मी सगळ्यांना विनंती करतो आहे की आत्महत्या करू नका आपण कोर्टातही लढतो आहोत आपण रस्त्यावर सुद्धा दाखव ताकद दाखवण निश्चितपणे जे आहे आपल्या ह्या आरक्षणाला धक्का लागणार ना नाही याच्यासाठी शेवटपर्यंत आम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा करणार आहोत आणि त्याचाच एक भाग म्हणून आज बीडमध्ये ज्या बीडमध्ये या जरांगेच्या लोकांनी हैदोस घातला आमदारांची घर पेटवली हॉटेल्स पेटवली त्याच बीडमध्ये आम्ही पुन्हा एकदा ओबीसी अल्गार महात्मा फुले समता परिषदेतर्फे करतो आहो माझी खात्री आहे तिथे लक्षावधी लोक आज आमचे कार्यकर्ते एकवटणार आहेत साहेब धनंजय मुंडे असतील किंवा आणखी कोण कोण नेते इथे उपस्थित राहणार सर ओबीसी नेते पुन्हा एकवट नाही असं बघायला धनंजय मुंडे निश्चितपणे राहणार आहेत गोपीचंद पडळकर राहणार आहेत प्रकाश शेंडगे राहणार आहेत लक्ष्मणराव गायकवाड राहणार आहे शबीर अन्सारी राहणार आहेत लक्ष्मण हाके राहणार आहेत ससाने राहणार आहेत नंतर शिवा संघटनेचे धोंडे राहणार आहेत आणखीन अशा अनेक वेगवेगळ्या संघटना आहेत सेनेचे प्रमुख येणार आहेत अग्रे सेनेचे प्रमुख येणार आहेत आणि संपूर्ण सगळ्या वेगवेगळ्या समाजाचे ज्या आहेत तीनशे चौऱ्याहत्तर जाती आहेत त्यांच्या अनेक समाजाचे जे आहेत प्रतिनिधी आहेत नेते आहेत आज आपल्याला एकत्र पाहायला मिळते आजच्या या सभेला मराठा बांधवांनी विरोध केलेला आहे अनेकांना नोटीस देखील बजावण्यात ता आलेली आहेत आज ते आंदोलन देखील बीडमध्ये दे करणारींचे समर्थक आहेत भुजबळांना बीडमध्ये पाय ठेवू देणार नाही ठरवलं तर महाराष्ट्रात सुद्धाही पाय ठेवू देणार नाही अशा पद्धतीची भाषा वापरली जाते ह्या लोकांना अजून छगन भुजबळांचा इतिहास माहिती नाही आहे मी शिवसेनात असताना अनेक गोष्टी घडल्या शिवसेना सोडल्यानंतर अनेक गोष्टी घडल्या शिवसेन, शिवसेने काँग्रेसमध्ये गेल्यानंतर शिवसेनेच्या विरोधात गेल्यानंतर अनेक गोष्टी घडल्या आणि अनेकांची अशी आव्हानं जे आहेत छगन भुजबळने पचवलेली आहेत हे त्यांना अजून माहिती नाही कारण ते त्यावेळेला राजकारणात काय कदाचित ते शाळेत सुद्धा नसेल एवढे लहान असतील बिचारे त्यामुळे ते अशा ज्यात फालतू वलगणा करतात आजचा बीडमध्ये होणारा मोर्चा हा अजितदादा राष्ट्रवादी पुरस्कृत असल्याची टीका जानंगी केली अजितदा बीडमध्ये मतदान नको देखील ते म्हणाले <laughs> हे बघा हा मोर्चा कुठच्याही पक्षाचा पुरस्कृत नाही तो राष्ट्रवादीचा नाही तो बी जे पीचा भी नाही तो कुठल्याही शिवसेनेचा नाही काँग्रेसचा नाही हा आहे महात्मा फुले समता परिषद प्रणित ओबीसीएल गा पण त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पक्षाचे कार्यकर्ते जे आहेत कदाचित नेते येऊ शकणार नाहीत काही नेते पण कार्यकर्ते जे आहेत ते सगळे मात्र एकवटणार आहेत साहेब आज हैदराबाद गॅजेट त्याची सुनावणी

you <laughs>